मला काही कमेंट्स आल्या होत्या की ताई तूप अफोर्ड करता येत नाही, म्हणजे तूप विकत घेता येत नाही, एवढं महाग आहे तूप आणि तुम्ही तुपाचा दिवा देवाजवळ लावायला सांगताय, तर नक्की तुपाचा दिवा का लावायचा? आणि हा काय फालतूपणा आहे की दोन दोन दिवे लावायचे, तेलाचा लावायचा, तुपाचा लावायचा, मग असे दोन दोन दिवे का लावायचे? एवढे दिवे लावल्याने की देव प्रसन्न होतो का? तर बघा, कोणतीही गोष्ट ही शास्त्रात लिहिलेली आहे किंवा त्याचे त्याचे काहीतरी वेगळे अर्थ आहे म्हणून ती गोष्ट असते. बरं, तुम्ही अफोर्ड जर करू शकत नाही, तुमची ऐपत नाही, तुम्हाला जमत नाही, तर तुम्ही आत्ता जर का हात जोडून जरी सेवा केली ना तर देव तुमच्यावरती ती गोष्ट आणेल आणि तुम्ही एक काय दहा किलो तूप म्हणजे घेऊन तुम्ही घरात बसू शकाल. पण त्यासाठी भाव चांगला, शब्द चांगले आणि त्याचबरोबर विचार चांगले असावे. कोणी काही सांगितलं आहे म्हणून त्यातनं वाईट घ्यावं किंवा त्याला वाईट बोलावं किंवा त्याच्या त्याच्यातनं काहीतरी नुक्स काढावे, असं असं करून तुम्ही तुमच्या लाईफमध्ये प्रगती नाही करत, स्वतःच्या लाईफमध्येही करत नाही आणि दुसऱ्यालाही तुम्ही जे बाकीचे तुमचे कमेंट्स वाचतात किंवा बाकीचे जे तुमच्याशी म्हणजे तिथे बघतात त्यांच्याही मनात तुम्ही वाईट भरवतायत. मला एवढंच म्हणायचं आहे की असं म्हणू नका की माझी ऐपत नाही किंवा ज्याची ऐपत नाही तो कसा करेल, तो कसा लावेल. अरे तो देव आहे, तो बघून घेईल ना की तुमची ऐपत करायची आहे की नाही, तुमच्याकडे पैसा द्यायचा आहे की नाही, तुम्हाला चारशे चारशे रुपयाचं एक किलो तूप आणायचं का दहा किलो तूप आणायचं हे तो बघून घेईल. त्यामुळे कधीही कमेंट करताना कोणाचीही प्रगती, कोणाच्याही चांगल्या गोष्टी, कोणीही सांगितलेल्या कोणत्या गोष्टी व्यवस्थित ऐकून घ्याव्या. त्यातला तथ्य तुम्हाला माहिती नसेल तर एक्स्ट्रा कमेंट करू नये आणि जर का माहिती असेल किंवा तुम्ही अफोर्ड करू शकत नसाल किंवा तुम्हाला काही जमत नसेल, तुमच्याकडनं होत नसेल तर विषय तिथे सोडून द्यायचा. पण कसं असतं ना, आपण करू शकत नाही तर दुसऱ्या लोकांना उगाच वाईट साईड बोलून किंवा बाकीच्या लोकांना बाकीच्या ह्याच्यामध्ये किंवा त्यांचा मार्ग वेगळं करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. त्यामुळे थोडंसं चांगलं वागा, तुमच्या आयुष्यातही चांगलं घडेल, तुमच्या आयुष्यातही आनंदही आनंद मिळेल. आणि मी तर स्वामीचरणी हीच प्रार्थना करते की माझ्या सर्व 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 बांधवांना, सगळ्यांना स्वामी आनंदी ठेव. तर चला, या व्हिडिओमध्ये एवढंच. श्री स्वामी समर्थ.